शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजच्या नंबर 1 टिप्स मध्ये सुरू असलेल्या प्लॉटचा पानं आपण कसे टिकवून चांगल्या पद्धतीत 14-15 तोडे आपण कसे करू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 108 व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी संपूर्ण सेटिंग झालेलं आहे. प्लॉट सुरू होऊन तिसरा चौथा तोडा झालेल्या प्लॉटमध्ये आपण आहोत. आपला नंबर 1 टिप्सचा व्हिडिओचा विषय आहे. नंबर 1 टिप्स मध्ये सुरू असलेल्या प्लॉटचे पानं आपल्याला शेवटपर्यंत टिकवण्यासाठी कशा पद्धतीने उपाययोजना करायच्या त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचा प्लॉट आहे 108 सिजंटा 0108 व्हरायटीचा, ते शेतकरी माझ्यासोबत आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नितीन प्रभाकर जाधव, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
9673258756.
दादा, एकच प्रश्न विचारतो की म्हणजे खरी सुरुवात तुमच्या द्राक्ष बागेमध्ये जेव्हा मणी पिचका होत होता त्यावेळेस मी जे शेड्यूल दिलं तिथून तुम्ही डॉक्टर किसानचं प्रत्येक प्लॉटमध्ये शेड्यूल वापरताय.
हो हो, वापरतोय.
मग याच्या पाठीमाग कारण काय आहे की म्हणजे पहिल्या शेड्यूलमध्ये रिझल्ट आला म्हणून पुढं वापरत गेले तर प्रत्येक प्लॉटला रिझल्ट आला का तुम्हाला?
मला असं झालं, माझा अनुष्काचा माल खूप पिचका होता. तुमच्या एक फोनवर तुम्ही मला गायडन्स केलं तर मी घेतलं आणि माझं जवळजवळ 4-5 लाख रुपयाचं वाढले त्याच्यात.
अरे वा.
त्याच्यामुळे मी समाधानी आहे. आणि मग ते टोमॅटोचा माझा उन्हाळ्याचा प्लॉट होता, काही कारणास्तव मला पावसाळ्यातले प्लॉट करता आले नाही. पण मी तुम्हाला फोनवर कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्ही मला मार्गदर्शन केलं. माझा प्लॉट रजिस्टर नसताना पण सरांनी मला मार्गदर्शन खूप चांगलं केलं आणि माझं आज आहे ते सगळे सरांच्या याच्यामुळे.
दुसरी एक महत्वाची गोष्ट, एवढं चांगलं सेटिंग आहे आणि आपला व्हिडिओचा विषय हाच आहे की नंबर 1 टिप्स मध्ये सुरू असलेल्या प्लॉटचे पानं टिकवायचे. मला वाटतं काल परवा आपला फोन झाला की सर तुम्ही दिलेले स्प्रे मारल्यामुळं बाकीच्यांचे पानं खराब होत आहे, पण आपले पानं हे जर आपण बघतोय पूर्ण हिरवागार प्लॉट दिसतोय.
कालच झाला. हो हो,
प्लॉट सुरू झालाय, किती तोडे झाले प्लॉटचे?
आता तिसरा तोडा झाला, आता उद्या चौथा आहे.
उद्या चौथ्या तिसऱ्या तोड्याला किती कॅरेट माल मिळाला?
हो हो, 39 कॅरेट. हो, क्षेत्र 2.5 बिघे.
39 कॅरेट. किती क्षेत्र आहे? 2.5 बिघे.
हो,
पुढच्या म्हणजे पाचवा तोडा तर 200 कॅरेट तर आराम.
100% 200 बसणारच.
दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9673258756.
परत एक प्रश्न विचारतो आणि शेतकऱ्यांना नंबर 1 टिप्स देतो मी तुम्हाला. मी म्हणजे तुम्ही नंबर 1 टिप्स पाहून ज्या 2 फवारण्या केल्या आणि त्याच्यामुळं पाऊस थांबल्यानंतर देखील पानं इतके चांगले टिकून राहिले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
एकदम चांगले, सगळ्या शेतकऱ्यांनी मार्गदर्शन डॉक्टर किसानचं घ्यावा आणि जर तुमच्यासारखं मार्गदर्शन असलं तर आपला महाराष्ट्र दुबई व्हायला एक वेळ लागणार नाही 100%.
वेळ लागणार.
माझा प्लॉट रजिस्टर नसताना पण तुम्ही मला मार्गदर्शन केलं. आणि अजून एक, मी तुम्ही सांगितलं होतं की 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर नंतर मार्केट वाढणार, तर मी त्या भरोश्यावर सगळ्यांना सांगत गेलो वाढल वाढल, तरी मला शेतकऱ्यांनी वेड्यात काढलं. पण एक मीटिंगमध्ये मला बोलण्याचा चान्स नाही मिळाला, नाही तर मी बोलणार होतो सगळे.
म्हणजे मी सांगितलं होतं की जास्त नाही पण 300-400 म्हणजे जे 150-200 वर आलं ते 300-400 वर जाईल.
हा हो, ते तरी मी मग तुमच्या व्हिडिओ ऐकल्यानंतर मी ते काम करतच राहिलो.
नक्कीच तुमचा मोबाईल नंबर आहे, तुमचं क्षेत्र बऱ्याचशा आजूबाजू शेतकऱ्यांना माहिती आहे. नंबर 1 टिप देताना हे पानं टिकवण्यासाठी हे सेटिंग, एवढं फळ सेटिंग झालेलं आहे. हे बघा, हे पूर्ण जर बघितलं आपण इतकं सेटिंग आहे. हे सेटिंग बघा शेतकरी बांधवांनो, हे पानामध्ये दिसत नाही हे सेटिंग. आणि ह्या फळांची त्या बाजूला जर सगळीकडे जर तुम्ही बघितलं सेटिंग किती छान आहे. आणि हे सेटिंग छान झाल्यानंतर पानं जर टिकवले तरच नंबर 1 क्वालिटीचा माल मार्केटमध्ये जाऊ शकतो. त्यासाठी जर अगोदर तुम्ही काम केलं नाही, पण आता पुढच्या 15 दिवसामध्ये तुम्ही कोणत्या 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या घेतल्या पाहिजे. त्यामध्ये पहिली फवारणी जर सूर्यप्रकाश मिळतोय, थोडाफार ढगाळ हवामान आहे, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची. त्या ठिकाणी 200 लिटर पाण्याला एकरी दोन्ही बाजूनी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. तिथं एकरी तुम्हाला फवारणी करायची. तुमचा 2.25 बिघे, 2.5 बिघे, 3 बिघे प्लॉट असेल, 400-500 लिटर पाणी गेलं पाहिजे. प्रमाण 200 लिटरचं सांगतो. पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. पानं जांभळट दिसत आहे, फळांवर कुठलाही डाग नाही, पण पानं खराब होत आहे. त्या ठिकाणी चिलेटेड मॅग्नीज तुम्हाला घ्यायचंय 100 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम. हे 200 लिटरचं प्रमाण आहे. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून मास्टर ॲग्रो सायन्स फळांना चिरा जाऊ नये, फळांना तडे जाऊ नये, फळांवर बारीक स्पॉट येऊ नये म्हणून जमिनीच्या माध्यमातून 2 किलो ड्रिपॉक्स, 3 किलो, 2 किलो ड्रिपॉक्स जे 40.5% कॅल्शियम ऑक्साईड आहे ते 2 किलो चांगलं पाण्यात विरघळून घेऊन एकरी 2 किलो ड्रिपॉक्स तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यासोबत 3 किलो कॅल्शियम नायट्रेट. पुढचा स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला बेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. त्याचा पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे कीटकनाशक आणि बुरशीनाशक. तिथं सूर्यप्रकाश किंवा असं वरती जे तुम्ही बघताय ढगाळ हवामान आहे परंतु थोडाफार सूर्यप्रकाश मिळतोय, अशा वेळेस तुम्हाला घ्यायचंय ओरिंडिस अल्ट्रा 200 लिटरला 140 मिली, सिमोडिस 200 मिली. परत 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे पुढचा. तो स्प्रे घेत असताना तुम्हाला धनकीर्तीचा स्पॉट किलर 500 मिली, वेळोवेळी मी तुम्हाला 250 मिली सांगत होतो, पण चौथा पाचवा सहावा तोडा आहे त्यावेळेस 500 मिली स्पॉट किलर आणि कोसाइड 100 ते 150 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. जसंही तुम्ही ड्रिपॉक्स तुम्ही 2 किलो देताय, 3 किलो कॅल्शियम नायट्रेट देताय, 6 दिवसांनी तुम्हाला फळाची किपिंग क्वालिटी, फळाचं वजन, फळाची साईज वाढवण्यासाठी त्या ठिकाणी जसं थोडक्यात जर आपण बघितलं, हे बघा या ठिकाणी जर आपण बघितलं, हे जे फळ आहे ही क्वालिटी तुम्हाला मिळवायची, ही क्वालिटी इथल्या फळाला मिळवायची, या फळाला ही क्वालिटी मिळवायची. त्याच्यासाठी जसं ड्रिपॉक्स द्याल त्यानंतर 6वा 7वा तोडा होईल त्यावेळेस तुम्हाला परत एकदा एकरी 5 लिटर फोरस्ट्रोक, त्या फोरस्ट्रोक सोबत तुम्हाला द्यायचं आहे 3 ते 4 किलो. टाटा इंडिकेमची जी ग्रेड आहे ती 0051 ते 3 ते 4 किलो 5 किलो तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून देऊन घ्यायचंय. जाधव साहेब परत एकदा तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो, थोडं पुढे या. आता हा शेंडा, हे फुलं, हे सगळं दिसतंय, खाली सेटिंग पण एवढं जबरदस्त आहे. हे बघा, हे सेटिंग हे पानामध्ये दिसत नाही, एवढं चांगलं सेटिंग आहे.
हो आहे.
जवळजवळ 7-8-9 किलो माल, म्हणजे 7-8 किलो जरी माल पकडला आपण झाडावर तर खूप चांगला माल. पण हा माल चांगला राहण्यासाठी, हा शेंडा असेल, हे पानं टिकवण्यासाठी डॉक्टर किसानकडून तुम्हाला काय मदत झाली?
मदत मला भरपूर झाली, मदत भरपूर वेळोवेळी तुम्ही मला सांगितलं, मी ती करत गेलो आणि तुम्ही माझा प्लॉट रजिस्टर नसताना तुम्ही मला मार्गदर्शन केलं.
हे बघा, त्याच्यासाठीच नंबर 1 टिप्स.
हो, आणि मी ते हां हो, ते व्हिडिओ पाहूनच मी करत गेलो आणि तुम्हाला फोन करत गेलो आणि त्या पूर्ण त्या व्हिडिओच्या यानेच मी औषध स्प्रे केले.
आपला फोन तर 2च वेळा झाला, पण तुम्ही नंबर 1 टिप्सचे व्हिडिओ पाहून जे खरड छाटणीमध्ये बागेत काय अनुभव आला तुम्हाला?
माझे पानं सगळ्याचे पानं गळाले, माझ्या पानांना इथ्रेल मारावं लागेल, इथ्रेल निगाळता का नाही.
मारा
आणि हो, आणि माझ्या अनुष्काचे बी प्लॉटमध्ये कंप्लीट 4-5 लाख रुपये वाढले तुमच्यामुळे.
इतके मजबूत राहिले. तो तर अनुभव गेल्या वर्षाचा आहे आपला.
हा हा, मग सगळ्यांनी हे घेतलं पाहिजे डॉक्टर.
मित्रांनो, या सगळ्या मी हे सगळं बोलायसाठी तुम्हाला काही पैसे दिले काय?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही.
खरं सांगा एकदम, माझ्या आईची शपथ.
माझा प्लॉट रजिस्टर नाही, माझ्या आईची शपथ.
म्हणजे या थोडक्यात या 2-3 गोष्टी ज्या आहे काही शेतकऱ्यांना व्हिडिओ बघताना वाटतं, कारण काही त्या ठिकाणी मला कोणाचं मन दुखवायचं नाहीये, पण काही लोक त्या ठिकाणी जाऊन आणि बाबा असं बोल आणि हेच बोल.
नाही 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 नाही, असं नाही, असं होणारच नाही. जर माझा प्लॉट रजिस्टरच नाही आहे तर मला तुम्ही एवढी मदत केली ते लोकांना कळायला पाहिजे.
आता काही रजिस्टर प्लॉटवाले म्हणतील सर आमच्याकडे व्हिजिटला येत नाही, परंतु मित्रांनो जिथं जिथं मला जाणं शक्य होईल आणि जो शेतकरी चांगल्या पद्धतीने डॉक्टर किसान असेल किंवा कुठलंही मार्गदर्शन घेऊन चांगले प्लॉट बनवत असेल तिथं तो मार्गदर्शक गेल्याशिवाय राहत नाही. हा एक महत्वाचा सल्ला तुम्हाला मी देतो. तुम्हाला 3-4 फवारण्या सांगितल्या की या येत्या काही दिवसामध्ये सुरू असलेल्या प्लॉटमध्ये पानं टिकवताना तुम्हाला पहिला स्प्रे मॅग्नी 100 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम, 2 दिवस जाऊ द्या, वेगो मास्टर टिक्याल बोरान फळांवर या इथं तडे जाऊ नये म्हणून, इथं तडे जाऊ नये, इथं कुठलाही काळा डाग येऊ नये म्हणून तो स्प्रे द्यायचा वेगो मास्टर टिक्याल बोरान. त्याच दरम्यान मास्टर ॲग्रोचं ड्रिपॉक्स एकरी 2 किलो आणि 3 किलो कॅल्शियम नायट्रेट 6-7 दिवसाने एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक आणि 4 ते 5 किलो 0051. फळ फुगाव म्हणजे सातत्याने फुगवण चालू राहिली पाहिजे. 10वा 12वा 13वा तोडा देखील 1 नंबरचा माल त्या ठिकाणी आपला गेला पाहिजे.
हो.
आणि पानं टिकवण्यासाठी जसाही पहिला स्प्रे तुम्ही घेतला, मॅग्नीज असेल, मेरिऑन टचअप, त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी ओरिंडिस अल्ट्रा सिमोडिस घेतलं, त्याच्यानंतर एखादा स्प्रे चांगला स्पॉट किलर 500 मिली, कोसाइड 150 ग्रॅम, अशा पद्धतीने काम करत गेले. नागळी असेल, फळाळे असेल, त्या ठिकाणी वायगो मोमेंटोडी, एव्हिसेंट कवच फ्लो, जसं तुम्हाला प्लॉटमध्ये जाणवल तशा पद्धतीने काम जर केलं तर आपले प्लॉट चांगल्या पद्धतीत राहतील. आणि आपल्याला जे 12, 15, 20 रुपये किलो दर मिळत आहे तिथं आवरेज जर चांगलं मिळालं तर पैसे होऊ शकतात का?
हो, 100% होणार.
म्हणजे 250, 300, 350, 400 रुपये.
आता याच प्लॉटमध्ये माझे 2100-2200 कॅरेट बसणार.
अरे वा,
100%.
आणि 100% मी आता तुमचा म्हणजे हाताळायचा तोडा सोडून द्या, दुसरा तोडा झाला 39 कॅरेट, पाचव्या सहाव्या तोड्याला 200-250 कॅरेट,
100% निघणारच.
त्यावेळेस परत एकदा मी येईल पिकअप भरताना आपण व्हिडिओ घेऊ एक 8-10 दिवसांनी.
हो, चालेल चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
100% मी या प्लॉटवर येईल, त्यांची पिकअप भरताना तो व्हिडिओ मी इथं येऊनच घेणार म्हणजे घेणार. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.